सोन्याचे भाव वाढल्याने आता आयुष्य स्वस्त झाल्याचे प्रकार घडत आहेत. बोल्हेगाव परिसरात शुक्रवारी दागिन्यांच्या लालसेने महिलांच्या एका टोळीने भयानक कांड केले. विशेष म्हणजे या 4 महिलांपैकी 2 अल्पवयीन मुली आहेत. एका दिव्यांग 40 वर्षीय महिलेचे दागिने चोरण्यासाठी या टोळीने अक्षरशः ब्लेड व चाकूने वार करत या महिलेचा खून केला. अगदी सराईतपणे या टोळीने काम केले असले तरी अखेर एलसीबीने 24 तासात या टोळीच्या मुसक्या आवळल्या. नेमका कसा रंगला हा थरार, दागिन्यांमुळे कसा जीव गेला, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. बोल्हेगाव परिसरात कौस्तुभ कॉलनी आहे. या कॉलनीत शुक्रवारी 12 डिसेंबरला एक भयानक प्रकार उघडकीस आला. येथे राहणाऱ्या मनीषा बाळासाहेब शिंदे यांचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून झाल्याची धक्कादायक घटना घडली. मनीषा शिंदे या दोन्ही पायाने अपंग व उंचीने कमी होत्या. पती पत्नी व मुलगा असे त्यांचे त्रिकोणी कुटुंब होते. खून झालेल्या शिंदे या मूळच्या कोपरगाव तालुक्यातील आंचलगाव येथील रहिवासी होत्या. त्यांचे पती बाळासाहेब शिंदे यांचे MIDC Adiraj engineering works नावाने वर्कशॉप होते. कामानिमित्त हे कुटुंब बोल्हेगावातील कौस्तुभ कॉलनीत स्थायिक झाले होते. शुक्रवारी मेहुनीच्या पुतण्याच्या साखरपुड्यासाठी बाळासाहेब शिंदे व त्यांचा मुलगा अनिकेत हे निफाड तालुक्यातील विचूरला गेले होते. सकाळी साधारणतः 6:45 वाजता हे दोघे पिता पुत्र आपल्या दुचाकीवर घराबाहेर पडले. खून झालेल्या मनीषा शिंदे या अपंग असल्याने ते सहसा घराबाहेर जात नसल्याने त्या एकट्याच घरात होत्या. विंचूर येथील साखरपुड्यात कार्यक्रम आटपून शिंदे पितापुत्र हे येवला तालुक्यातील मानुरी येथे गेले. बाळासाहेब शिंदे यांची बहीण मानुरीला राहते. एवढ्या लांब आल्याने बहिणीलाही भेटून जाऊ असा विचार बाळासाहेबांनी केला, परंतु मानुरीला जायला व तेथून निघायला त्यांना उशीर झाला. याच दरम्यान अनिकेत शिंदे यांनी आईला उशीर होईल म्हणून फोन लावल्याचा प्रयत्न केला, परंतु आई मनीषा शिंदे यांनी फोन उचलला नाही. त्यानंतर पुन्हा बाळासाहेब यांनी उशीर होईल हे सांगण्यासाठी पत्नीला फोन लावल्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचाही फोन उचलला गेला नाही. त्यानंतर पुन्हा या पिता पुत्रांनी घरी फोन लावण्याचा प्रयत्न केला, परंतु फोन उचलला गेला नाही. अखेर शिंदे यांना संशय आला. एवढा वेळ फोन करूनही तो उचलला जात नसल्याने त्यांनी शेजारी राहणाऱ्या विवेक जपे यांना फोन करून हा सगळा प्रकार सांगितला. आम्ही बाहेरगावी आलो असून घरी पत्नी एकटीच आहे, परंतु आम्हाला उशीर होईल असं सांगण्यासाठी आम्ही फोन करतोय, परंतु ती उचलत नाही. एकदा आमच्या घरी जाऊन पाहता का, कदाचित फोन सायलेंट झाला असेल, असं म्हणत शिंदे यांनी शेजारच्यांना घरी जाऊन पाहण्याची विनंती केली. आता जपे यांच्या पत्नीने तातडीने शिंदे यांचे घर गाठले. या सगळ्या प्रकरणाला सायंकाळचे 7 वाजले होते. अंधार पडला होता. जपे यांनी शिंदे यांच्या घरी जाऊन दरवाजा ठोठावला, परंतु प्रतिसाद मिळाला नाही. बारीक बघितल्यावर दाराला बाहेरून कडी असलेली दिसली. जपे यांनी दरवाजा उघडून बघितला तर त्यांना धक्काच बसला. मनीषा शिंदे या हॉलमध्ये रक्ताच्या थारोळात पडलेल्या दिसल्या.
शेजारच्यांनी ही माहिती शिंदे कुटुंबाला फोनवर सांगितली. त्यानंतर पोलिसांनाही कळवण्यात आले. शिंदे यांनी तातडीने आपली मोटरसायकल आंचलगाव येथे लावून आपल्या भाऊ भाऊजाईसह नगर गाठले. घरात पाहणी केली असता फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात पत्नी निपचित पडलेली दिसली. त्यानंतर मनीषा यांना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली, परंतु त्यांना मृत घोषित करण्यात आले. पोलिसांनी तातडीने घटनास्थळाचा पंचनामा केला. मनीषा यांच्या मृतदेहाशेजारी चाकू व ब्लेडचे पान पडलेले दिसले. मनीषा यांच्या गळ्यावर व हनुवटीवर धारदार शस्त्राने वार केलेले होते. गळा अक्षरशः चिरलेला होता. दिव्यांग महिलेवर हल्ला करून खून करण्यात आला होता. बाळासाहेब शिंदे यांच्या फिर्यादीनंतर Ahilyanagar पोलीस कामाला लागले. हा खून अगदी क्रूरपणे करण्यात आला होता. खुनाची पद्धत पाहता सुरुवातीला पोलीसही चक्रावलेले दिसले. गळा, हनुवटीवर खोल जखमा होत्या. रक्तस्राव जास्त झाल्याने मनीषा यांचा मृत्यू झाला होता. बोल्हेगाव सारख्या दाट लोकवस्तीत खून झाल्याने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्याने पोलिसांवरही दबाव होता. घटनेनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने स्थानिक गुन्हे शाखेकडे तपास दिला. एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी 2 पथके तयार केली. गोपनीय माहिती गोळा केली. घटना घडलेल्या कौस्तुभ कॉलनीत तपास सुरू झाला, परंतु सीसीटीव्ही नसल्याने तपासाला अडचणी येऊ लागल्या. त्यानंतर परिसरातील टॉवर अंतर्गत असणाऱ्या मोबाईलचे कनेक्शन, लोकेशन असा तांत्रिक तपास सुरू झाला. संशयितांची विचारपूस करण्यात आली. गोपनीय माहिती काढली गेली. त्यातच एक क्लू पोलिसांना मिळाला. या घटनेत दिव्या अंकुश देशमुख उर्फ दिव्या विजय खाडे ही 20 वर्षांची महिला सामील असल्याचे पोलिसांना समजले. दिव्या ही बोल्हेगावातील बालाजीनगर येथे राहत होती. पोलिसांनी दिव्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला तिने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनीही आपला खाक्या दाखवला. त्यानंतर तिच्या सांगण्यावरून अंजुम उर्फ महक अहमद सैफी हिलाही ताब्यात घेण्यात आले. अंजुम ही सध्या बोल्हेगावातील मोर्या पार्क येथे राहते. ती मूळची दिल्लीची आहे. या दोघींकडून पोलिसांनी चोरी कबुली करून घेतली. यातील मास्टर माइंड असलेल्या दिव्याला मृत मनीषा शिंदे यांच्याकडे भरपूर दागिने असल्याचे माहीत होते. दिव्याचे माहेर हे कौस्तुभनगर येथेच आहे, त्यामुळे तिला शिंदे कुटुंबाची चांगली माहिती होती. शिंदे यांच्यासोबत तिची ओळखही होती. या ओळखीतून दागिने लुटण्याचा प्लॅन तयार करण्यात आला. दिव्या व महेक या दोघींनीही इतर 2 अल्पवयीन मुलींनाही आपल्या टोळीत सामील करून घेतले. परफेक्ट प्लॅन आखला. शिंदे यांचा पती व मुलगा बाहेरगावी गेल्याची संधी साधली, परंतु मनीषा शिंदे यांनी दागिने लुटताना आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र फुल प्लॅनने गेलेल्या या टोळीने त्यांच्या गळ्यावर व हनुवटीवर चाकू व ब्लेडने वार केला. या टोळीतील चौघींनाही पोलिसांनी अटक केली आहे. तपासात या सर्वांनी गुन्हा कबूल केला, परंतु या टोळीतील अन्य 2 मुली ह्या फक्त 16 वर्षांच्या असल्याने पोलिसांनाही धक्का बसलाय. एवढ्या कोवळ्या वयात थेट खून करणारी ही मानसिकता नगरकरांचे टेन्शन वाढविणारी आहे. या चारही आरोपींना तोफखाना पोलिसात हजर करून न्यायालयात हजर करण्यात आले, परंतु या घटनेने महिलांमध्ये खळबळ उडाली आहे. एकीकडे सोने 1.5 लाख रुपये तोळा झाले, तर दुसरीकडे सोने घालण्याची हौसही कमी झालेली दिसत नाही. त्यातूनच असे भयानक प्रकार घडू लागल्याने महिलांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.